नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावलाय. बेलापूर सेक्टर 20 येथील महानगरपालिका शाळेत उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रात सकाळी 7 वाजून 2 मिनिटांनी पहिलं मतदान केलंय.
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. नवी मुंबई बेलापूर विधानसभेमध्ये बेलापूर मतदारसंघाच्या सन्मानाकरता, बेलापूर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाकरता बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे योग्य व्यक्तीस मतदान करते. नवी मुंबईची जनता ही सुजाण आहे. बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे विकासाकरता मतदान करणार आहेत. जरी सर्वजण एकत्र आले असले तरी संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बेलापूर मतदारसंघातील नागरिक हे माझ्यासोबत आहेत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.